नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये पुढच्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तो म्हणजे सूर्याच्या घरी एक अचानक अनोळखी बाई येते. ती दरवाजा वाजवते. तो दरवाजा तुळजा उघडते. तिला कळतच नाही की ही बाई कोण आहे. ती बाई आल्यानंतर पूर्ण घर बघते, घर फिरते आणि पूर्ण चौकटीला वगैरे हात लावून म्हणते की अगदी माझं घर माझं जशाच्या तसं आहे असं म्हणून ती सगळीकडे सैरभैर नजरेने पाहत असते. ती परत बाहेर येते. तुळजा तिला थांबवून प्रश्न विचारत असते. ती तिथेच आपला सगळा संसार बघत बसलेली असते. सूर्या बाहेर येतो. तो बघतो तर ती बाई कोण आहे हे तिच्याकडे विचारत असतो. तेवढ्यात भागू आणि राजू तिथेच असतात. भागू राजूला प्रश्न विचारते की अगं ही तर आपली आई तर नाही आहे ना? राजू काहीच उत्तर देत नाही. तेवढ्यात सूर्या तिला जाब विचारायला लागतो की आता कशाला तू आलीस इथे परत? आता ती अनोळखी बाई कोण आहे हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत आपल्याला माहीत झालेलं आहे की सूर्याची आई जेलमध्ये असते. जेलमध्ये ती सूर्याचा फोटो पाहत असते हे आपल्याला मागच्या काही एपिसोडमध्ये दाखवलं गेलेलं आहे. त्यामुळे ही बाई तीच सूर्याची आई असणार आहे हे तर कन्फर्म आहे. आता मालिका नवीन काय वळण घेते हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. पर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.